मंचावर उपस्थित महाराष्ट्र औद्योगिक महाविकास मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विपिनजी शर्मा साहेब आणि उपस्थित व्यासपीठ उपस्थित व्यासपीठ एवढ्या करता म्हणतो की आम्ही सावल म्हणतो कारण की आम्ही साम सावलीत बसलो आहे आणि तुम्ही सगळे उन्हात आहात, त्यामुळे इतरांची नावं घेत नाही. फक्त दोनच मिनिटात मी माझं भाषण संपवतो. साहेब, मी दोन हजार विपिनजी दोन हजार अठरा पर्यंत मी आणि उदय, उदय म्हणजे उद्योगमंत्री, हे व्यायाम करायचो. ज्या दिवशी उदयने व्यायाम करायचं सोडलं त्या दिवशी मी व्यायाम करायचं पण बंद करून टाकलं. मी रोज पंचेचाळीस मिनिटं धावायचो. माझं वजन त्यावेळी अठ्ठ्याहत्तर किलो होतं, आज अठ्ठ्याण्णव किलो झालं आहे. पण आज शपथ घेताना वाटलं पण आणि शपथ घेताना मी पण मनातल्या मनात शपथ घेतली की उद्यापासून धावायला सुरुवात करायची. साहेब, दोन ज्या दिवशी मी व्यायाम धावण्याचं सोडलं त्याच्यापूर्वी माझ्याकडे असा नियम होता, एक जूनला आणि एक जानेवारीला मी माझ्या पूर्ण फील्डवरच्या स्टाफला टिटॅनस इंजेक्शन द्यायचो, त्यांचं मेडिकल चेकअप करून घ्यायचो. तसंच जे ऑफिसमधला स्टाफ होता त्यांना जर एक तास जर सकाळी चालले नाहीत तर त्यांना मी पगार द्यायचो नाही, ह्याच्याकरता त्यांच्या बायकाकडून दाखला मी घ्यायचो. पण पण हे मी धावण्याचा बंद आहे, उदयने व्यायाम सोडला म्हणून मी व्यायाम करायला सोडला, पण आज सांगतो तुम्हाला, मी आज शपथ घेतली की उद्यापासून मी धावायला सुरुवात करणार. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विपिनजी शर्मांना सांगू इच्छितो, कारण उदय आज मंत्री आहे, उद्या नसेल माहीत नाही कोण कुठच्या ह्याच्यात ताम्रपट घेऊन आले, पण विपिनजी शर्मा हे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राहणार आहेत. तर मगाशी कोणी अपेक्षा व्यक्त केली की महिलांच्या पण स्पर्धा व्हाव्या, महिलांच्या पण स्पर्धा शंभर टक्के घ्याव्यात, पण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी सांगू इच्छितो की इतर स्पर्धेंना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं, जेणेकरून हा ह्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात होतात. साहेब, हे तीन दिवस बाकीचे तीनशे बासष्ट दिवसांना ऊर्जा देऊन जातात. हे तीन दिवस सगळे जे एकत्र येतात, एकत्र राहतात, त्याच्यामुळे तीनशे बासष्ट दिवस लोकांना ऊर्जा मिळते. त्याच्याकरता माझी विनंती आहे, तीन दिवसाची स्पर्धा, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवावे, ही माझी विनंती आहे. कृपया आपण याच्याकडे जरूर लक्ष द्याल. सांगतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.